students, i am Prof. professorita Gaikwad. welcome in our free education channel english master so as upon class 11 English textbook series uh, unit number two okay so unit number one apply already uh Shikun upload karna hai. i have already taught and uploaded unit number two unit number two i have started and the uh, this is the poem number 2.2 this so i've already taught and uploaded the poem number 2.1 the charity okay so let's learn this so in the full explanation in marathi keep supporting do like share subscribe our channel before starting the poem let's check this some information about the poet and the poetess okay so victor hugo this is the uh, image of or uh, this is the photo of the victor hugo ही पो ही वॉज पोएट नॉवलिस्ट अँड ड्रमाटिस्ट ऑफ द नाईन सेंचुरी अँड वॉज द मोस्ट इम्पॉर्टंट ऑफ द फ्रेंच रोमॅटिक रायटर्स म्हणजे ते फ्रेंच रोमँटिक रायटर्स मध्ये होते एकोणीसाव्या शतकात गाजलेले दो रिगार्डेड इन फ्रान्स एज वन ऑफ द कंट्रीज ग्रेटेस्ट पोएट्स ही इज बॅटर नोन फॉर नोव्हल्स एज नोट टू डॅमिट पॅरिस एटीन थर्टी वन अँड लॅस मिजरे सिक्स्टी टू म्हणजे ह्या दोन त्यांनी लिहिलेल्या नोवल्स आहेत आणि ही जी नेक्स्ट पिक्चर आहे दॅट इज द पिक्चर ऑफ तौरुलता दत्त शी वॉज अ बंगाली पोएट ऑल्सो नोन ॲज तोरू रोट इन इंग्लिश अँड फ्रेंच वॉज बोर्न ऑन फोर्थ मार्च एटीन फिफ्टी सिक्स इन कोलकाता सो या ज्या आहेत तोरुलता दो ही जी मूळ पोयम आहे द सोअर ती फ्रेंच या लँग्वेजमध्ये लिहिलेली आहे दॅट इज रिटन बाय व्हिक्टर युगो आणि त्यानंतर ती ट्रान्सलेट करण्यात आलेली आहे तोरुलता दत्त यांनी त्यांना ट्रान्सलेट केलेलं आहे इंग्लिशमध्ये शी इज कन्सिडर्ड टू बी द फर्स्ट इंडियन पोएटर्स टू राईट वर्सेस इन इंग्लिश अँड फ्रेंच शी ट्रान्सलेटेड डझन्स ऑफ पोयम्स अँड कम्प्लिटेड अ नोव्हल बिफोर हर डेथ ॲट द एज ऑफ ट्वेंटी वन हा पोयम्सच्या सीता लोटस अँड आर कॅझुरिना ट्री आर वेल लव्ड म्हणजे वयाच्या एकविसाव्या वर्षी त्यांचा देहांत झाला बट बिफोर दॅट शी हॅड कम्प्लिटेड अ नोवेल त्यांनी खूप साऱ्या पोयम्स ट्रान्सलेट केलेल्या आहेत द सो इज अ ट्रान्सलेशन ऑफ विक्टर ह्युग पोयम झेस ऑन दॅस सामलीज ले सॉर इट इज ट्रान्सलेटेड बाय तोरू दत्त फ्रॉम फ्रेंच टू इंग्लिश म्हणजे ही जी मूळ पोयम आहे ती फ्रेंच लँग्वेजमध्ये लिहिलेली आहे विक्टर ह्युग यांनी आणि त्यानंतर तोरुलता दत्त यांनी ती इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट केलेली आहे द सॉर इज अ पोएम अबाउट अ फार्म हु इज सोईंग सीड्स म्हणजे ही कविता आहे एका शेतकऱ्याविषयी की जो शेतामध्ये काम करत आहे ही हॅज सीन मेनी बॅड हार्वेस्ट इन हिज लाईफ हार्वेस्ट म्हणजे आपण म्हणू शकतो ना पिकाचा जो हंगाम आहे पेरणी कापणी जे काय असेल सो त्यांनी बरेच असे वाईट अनुभव घेतलेले आहेत शेतीचं काम करताना हाव एव्हर ही इज ऑप्टिमिस्ट ही इज सो ऑप्टोमिस्टिक ऑफ हॅव्हिंग अ गुड हार्वेस्ट एव्हरी टाइम टू प्रोसेस ग्रेन ऑप्टमिस्टिक म्हणजेच काय की त्यांच्या मनामध्ये एक अशी आशा आहे की नेहमी जेव्हा ते काम करतात शेतामध्ये की येस त्याच्यातून त्यांना काहीतरी चांगला बेनिफिट मिळेल आणि नेहमी ते तसाच प्रयत्न करत राहतात सो लेट्स लर्न दी पोएम सिटिंग इन अ पॉच कूल सनलाइट आय सी डाईंग फास्ट ट्विलाइट हॅस्टन्स ऑन टू रूल वॉकिंग आर्स हॅव वेल नाईट पास्ट सो The poet is seated in the front of her house, watching the evening scene before her. And the sun is setting, twilight has set in, daylight is fast fading as night falls upon the earth. Yat sarta Sitting in a porch, the poet is seated in the front of her house. Garacha praveshdwara pashi, saiyankarche pahatana, nivantati hai. Twilight hastens on to rule, working hearts have well nigh passed. आणि आकाशात आता संधी प्रकाश पसरू लागला आहे कामाची वेळ जी आहे ती जेमतेम संपत आलेली आहे सो so, पोर्च वे म्हणजेच काय की अ वरंडा ऑर अ कवर्ड शेल्टर इन फ्रंट ऑफ अ बिल्डिंग म्हणजे घरासमोरचा जो प्रवेश मार्ग किंवा आपण मराठीत त्याला वरंडा असं म्हणतो त अर्थ होतो की डास्क सनडाऊन हाफ लाईट नाईट फॉल म्हणजे संधी प्रकाश संध्याकाळची जी, जी वेळ आहे ती त्यानंतर वेलनाईचा अर्थ होतो ऑलमोस्ट बट नॉट कम्प्लिटली ऑर एक्झॅक्टली म्हणजे जवळ जवळ म्हणजे आता आकाशात संधी प्रकाश जवळजवळ म्हणजे पसरू लागला आहे आणि कामाची वेळ जेम किंवा जवळजवळ संपत आलेली आहे असं कवयत्री इथे म्हणत आहे नेक्स्ट पाहूयात शॅडोज रन अक्रॉस द लॅन्ड बट लिंग स्टील ओल्ड इन रॅग्स ही पेशंट स्टँड लुकिंग ऑन आय फील अ थ्रील इन द ओके द पोएट इज सेईंग दॅट वर्किंग आवर्स आर ऑलमोस्ट ओवर म्हणजेच कामाची वेळ जेम तेम संपत आली होती बट इन दट इन द डिमनेस ऑफ डस्क शी सीज अ फार्म स्टील अमांग हिस फील्ड परंतु जमिनीवर जेव्हा सावल्यांचा खेळही सुरू झाला आहे शॅडोज रन अक्रॉस लँड जमिनीवर सावल्यांचा खेळ सुरू झाला आहे बट सो लिंग स्टील परंतु समोरच्या शेतात शेतकरी अजूनही रेंगाळताना दिसत आहे सोवर आर सोअर -E म्हणजे द पर्सन हु प्लांट म्हणजे पेरणी करणारा शेतकरी आणि लिंगर्स एन जी आर एस लिंगर्स -E म्हणजे हँग्स अराउंड म्हणजे रेंगाळणे किंवा फिरणे किंवा घुटमळणे हा अर्थ होतो त्याचा ओके okay, स्टुडंट त्यानंतर ओल्ड ओल्ड म्हणजे काय म्हातारा रॅग्स म्हणजे जीर्ण कपड्यातला ही पेशंट स्टँड चिकाटीने शेतात तो काम करत आहे लुकिंग ऑन आय फील थ्रिल आणि त्या शेतकऱ्याला पाहताना कवयित्रीच्या मनामध्ये आपुलकीची भावना किंवा एक विलक्षण आदराची भावना दाटून येत आहे शॅडोज रन अक्रॉस द लँड बट अ सो लिंग स्टील ओल्ड इन रॅग्स ही पेशंट स्टँड्स लुकिंग ऑन आय फिल अ थ्री द पोएट इज प्रिसीव द फिलिंग ऑफ रिस्पेक्ट फॉर द फिजंट हिज फिगर डार्क अगेन्स्ट द इव्हनिंग स्कायज म्हणजेच की त्या संध्याकाळच्या वेळेमध्ये जमिनीवर सावल्यांचा जो खेळ सुरू झालेला आहे त्यावेळी समोरच्या शेतात शेतकरी अजूनही रेंगाळताना तिला दिसत आहे म्हातारा जीर्ण कपड्यातला तो कष्टकरी पाहून चिकाटीने शेतात काम करताना पाहून माझ्या मनात त्याच्याविषयी विलक्षण आदराची आणि आपुलकीची भावना दाटून येते आहे असे इथे कवयित्री म्हणते आहे ब्लॅक अँड हाय हिट सिलाउटे डॉमिनेट्स दि फ्युरोज डीप नाऊ टू सो द टास्क इज देत कम अ टाइम टू ब्लॅक अँड हाय म्हणजेच काय की उंच आणि असं आपण म्हणूया की त्या संध्याकाळच्या वेळी त्याची जी प्रतिकृती दिसत होती संध्याकाळच्या वेळा संध्याकाळच्या त्या वेळेत दॅट इज मावळत्या सूर्याच्या संधी प्रकाशात त्याची भव्य काळी आकृती ब्लॅक अँड हाय इज सलावटे सलावटे म्हणजेच आपण असं म्हणू शकतो की आपण एखाद्या जर समजा अंधारात थांबलो आणि तिथे जी आपली सावली म्हणजेच सूर्यप्रकाशामध्ये जी सॉरी चंद्राच्या चांदण्यात किंवा चांदण्यांच्या प्रकाशात जी आपली एक सावली दिसते सावली मोठीच दिसते त्या ती तशी तिला दिसत आहे मावळत्या सूर्याच्या संधी प्रकाश त्याची भव्य काळी आकृती फ्युरोज म्हणजेच काय की लाईन ट्रेन चॅनेल म्हणजेच नांगरांनी केलेली चाचणी किंवा चर्ज शेतात केली जाते नाव टू सो टास्क इज सेट मावळ सूर्याच्या संधी प्रकाशात त्याची भव्य काळी आकृती नांगरलेल्या शेतात दूरवर पसरलेली दिसते कम टाइम टू रिप आणि आता शेतकरी पेरणीच्या कामासाठी सज्ज झालेला आहे मार्चेस ही अलॉंग प्लेन टू अँड फ्रो अँड स्कॅटर्स वाईड फ्रॉम हिज हँडियस ग्रेन आय आता इथे अलॉंग plain to अँड fro अँड स्कॅटर्स वाईट याचा अर्थ असा आहे की पेरणी झाल्यानंतर लवकरच पीक कापणीला येईल अशी अशा उरगी बाळ बाळगत आपला जो शेतकरी आहे तो शेतामध्ये फ्रॉम हिज हँड्स द प्रिशियस ग्रेन म्हणजे आपल्या हातातील धान्याचे मौल्यवान मोती तो ओंजळीने जमिनीत पसरवत पुढे जातो आहे म्यूज आय ॲज अ सी हिम स्ट्राइड म्यूज म्हणजे काय स्टुडंट की दॅट इज uh, गर्क होणे किंवा गुंग होऊन जाणे आणि त्याचे हे काम पाहून मी गुंग होऊन त्याचे हे काम मी गुंग होऊन किंवा गर्क होऊन पाहते आहे असं इथे कवयित्री म्हणते आहे डार्कनेस डीपन्स द हिज डीपन टू माइन आईज आर ऑगस्ट अँड स्ट्रेंज हिज स्कायज डार्कनेस डीपन्स फेड द लाइट म्हणजेच काय की उजड आता हळूहळू मंदावत जातो आहे आणि अंधार आणखी गडद होत होऊ लागला आहे नाव हिज गेस्टस टू माइन आईज आर अगस्ट अँड स्ट्रेंज हिज हाईट अर्थ काय होतो ए जीएसटी ऑगस्ट हा तो महिना आहेच बट याचा जो अजून एक अर्थ आहे दॅट इज नोबल डिग्निफाईड किंवा इम्प्रेसिव्ह आपण असं म्हणतो की ओजस्वी किंवा उदात्त जी तो उदात्त ओजस्वी किंवा भव्य असा याचा अर्थ होतो ऑगस्टचा तर उजेड आता हळूहळू मंदावत जातो आहे आणि अंधार आणखी गडत होऊ लागला आहे आणि त्या पार्श्वभूमीवर कामात घडलेली शेतकऱ्याची ती मूर्ती मला विलक्षण ओजस्वी भासते जणू त्याची प्रतिमा तिला आभाळा एवढी प्रभावी व उदात्त झाल्यासारखी वाटते टू सेम जणू स्टार प्रतिमा तिला आभाळा एवढी प्रभावी व उदात्त झाल्यासारखी वाटते ओके okay, आणि येशा अर्थ तुम्हाला माहितीच असेल स्टुडंट की मुवमेंट म्हणजेच हालचाल सो धिस इज द मिनिंग ऑफ दिस फुल पोयम लेट्स लेन अगेन sitting in a porchway cool, sunlight i see dying fast; twilight has turned on to rule; working hours have well nigh passed. shadows run across the lands, but so linger still; old in rags he patient stands, looking on, i feel a thrill. black and high his salauhti dominates the furrows deep; now to sow the task is set; soon shall come a time to reap. marches he along the plain, to and fro, and scatters wide from his hands the precious grain muse i as i see him stride darkens deepens fades the light now his gestures to mine eyes uh, august and strange his height seems to touch the starry skies so this is the poem which is translated by Toru datta and the original poem is written in the french language by victor hugo सो so, आय होप की तुम्हाला ही कविता व्यवस्थितपणे समजलेली आहे मी तुम्हाला शब्दांचे सुद्धा अर्थ सांगितलेले आहेत आणि एक्सप्लेन सुद्धा केलेला आहे की व्हॉट द पोएट वॉन्ट टू टेल अस थ्रू आउट दिस पोएम दॅट की तिने त्या शेतकऱ्याचं जे वर्णन केलेलं आहे ते आपल्याला या पोयम मधून दिसत आहे सो so, लवकरच भेटूयात नेक्स्ट लेक्चर मध्ये तोपर्यंत टू लाईक शेअर सबस्क्राईब आवर चॅनल आणि आपल्या चॅनेलची जी प्लेलिस्टची लिंक आहे क्लास इलेव्हनची मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते क्लिक ऑन दॅट लिंक बिलो अँड चेक ऑल द लेक्चर्स अबाउट दी क्लास इलेव्हन इंग्लिश टेक्स्टबुक सिरीज सो लवकरच भेटूयात नवीन लेक्चर मध्ये तोपर्यंत टेक केअर युअर सेल्फ फॅमिली फ्रेंड्स थँक्यू सो मच अँड ब बाय